महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केला. त्यामुळे ईडब्ल्यूएस घटकातील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना वैद्यकीय अभ्यासक्रमात याचा संधीचा फायदा घेता येणार आहे. जे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं ते आता होणार नाही. यावर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून 50%च रक्कम प्रवेश यावेळी घेणं अपेक्षित आहे, असा निर्णय महायुती सरकारमधील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. यामुळे प्रवेशाच्या वेळी 50%च रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये, असा हा महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारमधील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही, विद्यार्थ्यांचा पालकांची काळजी दूर व्हावी आणि विद्यार्थ्यांवरील तणाव नाहीसा होणार यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे शासनातर्फे. Bureau report, AINnews, Mumbai.
राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी ईडब्ल्यूएसच्या विद्यार्थ्यांसाठी जी योजना अंमलात आणली त्यामुळे ईडब्ल्यूएसच्या विद्यार्थ्यांचे खूप फायदा होणार आहे. त्यामुळे श्री देवेंद्र फडणवीस यांचे खूप खूप आभार.